एकेकाळी एका छोट्या गावात मीरा नावाची एक स्त्री राहत होती. ती एक दयाळू आणि चांगली व्यक्ती होती. तिला नेहमी स्वतःसाठी आणि तिच्या कुटुंबासाठी चांगल्या गोष्टी हव्या होत्या. मीराला एक प्रेमळ नवरा आणि एक सुंदर मुलगी होती. पण तिची सासू शांता तिच्याशी फारशी चांगली नव्हती. शांता अनेकदा निरर्थक गोष्टी बोलून मीराला दुःखी करत असे. एके दिवशी मीरा बाजारात भटकत असताना तिला एक खास दुकान समोर आले. दुकानदार म्हातारा आणि शहाणा होता. मीराने त्याला सांगितले की तिची सासू क्रूर असली तरीही तिला आनंदी राहायचे आहे आणि तिच्यासोबत चांगल्या गोष्टी घडू इच्छित आहेत. दुकानदाराने हसून तिला एक अनोखी साडी दाखवली. ती म्हणाली की ही एक जादुई साडी आहे आणि ती तिच्या आयुष्यात नशीब आणि आनंद घेऊन येईल. मीराने जादूची साडी विकत घेण्याचा निर्णय घेतला आणि ती लगेच नेसली. मीराने जादूची साडी नेसायला सुरुवात केली तेव्हा एक चमत्कार घडला. मीराशी गैरवर्तन करण्याऐवजी तिच्या सासूबाई तिच्याशी प्रेमाने आणि आदराने वागू लागल्या. मीरा खूप आनंदी होती, कारण तिची सासू तिची सर्वात मोठी समर्थक आणि चांगली मैत्रीण बनली होती. हा बदल पाहून गावातील लोकांना आश्चर्य वाटले. जादुई साडीमुळे मीराच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण येऊ लागले. गाव खूप छान झालं आणि मीराचा नवरा यशस्वी झाला. त्यांचे घर नेहमीच प्रेमाने भरलेले असायचे आणि सर्वजण एकमेकांशी चांगले राहायचे. मीराची मुलगी प्रेमळ आणि काळजी घेणाऱ्या घरात वाढली आणि खूप आनंदी होती. जादुई साडी कथा दूरवर पसरली आणि लोकांना दयाळूपणा आणि क्षमा यांचे महत्त्व शिकवले. मीरा शौर्याचे प्रतीक बनली आणि तिने सर्वांना दाखवून दिले की दयाळू असण्याने खूप मोठा फरक पडतो. गोष्टी कितीही कठीण वाटतात. आणि म्हणून जादुई साडीसह आलेल्या चांगल्या गोष्टींचा आनंद घेत गाव आनंदाने जगले. साडीने केवळ मीराचे आयुष्यच बदलले नाही, तर तिला एक महत्त्वाचा धडाही शिकवला की प्रेम आणि क्षमा ही कठीण काळातही आनंद आणि चमत्कार आणू शकते. इतरांशी दयाळूपणे वागून आपण त्यांच्या आणि आपल्या स्वतःच्या जीवनात आनंद आणू शकतो.